नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयरबुक बघत आहोत 2025 देवा जाधवर सरांचं. तर त्यामध्ये आपण जे सरांनी 1000 सराव प्रश्न दिलेले आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप करत आहोत. तर पहिले जे 8 व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण 500पर्यंत प्रश्न कव्हर केलेले आहे. त्याच्यानंतर 9, 10 आणि 11 या व्हिडिओमध्ये आपण 851 ते 1000 असे प्रश्न कंप्लीट केलेले आहे आणि जे मधले आहेत ते आता कंप्लीट करायचं काम चालू आहे. सगळी इन्फॉर्मेशन असावी म्हणून मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आज आपण <clears throat> 501 पासून प्रश्न स्टार्ट करणार आहोत. तर बघा, प्रश्न आहे पहिला, खालील विधाने लक्षात घ्या. मंकीपॉक्स या आजाराला WHOने ऑगस्ट 2024मध्ये जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी जाहीर केली, बरोबर आहे. आतापर्यंत WHOने 8 वेळा आरोग्य आणीबाणी जाहीर केली, हे पण वाक्य बरोबर आहे. मंकीपॉक्सचा उगम कांगो देशातून झाला, हे विधानही बरोबर आहे. आता पुढचं बघूया. ऑगस्ट 2024मध्ये पंतप्रधान मोदी यांनी डॅश डॅश या देशांचा दौरा, परदेश दौरा केला, तर पोलंड आणि युक्रेन या देशांचा. पुढचा प्रश्न बघा, खालील विधाने लक्षात घ्या. खालील विधाने लक्षात घ्या आणि विचारलं बरं कोणासंदर्भात आहे ते विचारलं आहे. ते प्रसिद्ध एरोस्पेस शास्त्रज्ञ, ते अग्निक्षेपणास्त्राचे जनक, त्यांना अग्निमॅन म्हणून ओळखतात. त्यांचे 15 ऑगस्ट 2024ला निधन झाले, डॉक्टर RN Agarwal. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या आणि चूक विधान ओळखायचे आहे. क आणि ड हे विधान चूक आहे आणि अ आणि ब हे विधान बरोबर आहे. ऑगस्ट 2024मध्ये 2022चे 17व्या क्रमांकाचे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर करण्यात आले. या पुरस्कारात सर्वोत्कृष्ट चित्रपट अट्टम the play ठरला. ठीक आहे, हे दोन विधानं बरोबर आहे. बघा, 2022चे 17व्या क्रमांकाचे आणि ऑगस्ट 2024मध्ये जाहीर झाले. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट चित्रपट अट्टम the play ठरला. पुढचे वाक्य बघा, या पुरस्कारात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट गोष्ट या पुरस्कारात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट गोष्ट एका पैठणीची ठरला. ठीक आहे, आणि या पुरस्कारात सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कांतारा ठरला. तर हे दोन्ही विधानं काय आहेत, चुकीचे आहेत. <clears throat> तर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता ठरला, तर वाळवी ठरला आणि सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट ठरला गुलमोहर. आणि कांतारा काय होता, तर सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट होता. ठीक आहे, पुढे बघा, नुकतेच चर्चित असलेले सेंट मार्टिन बेट कोणत्या देशाच्या ताब्यात आहे, तर बांगलादेशाच्या. ठीक आहे, सेंट मार्टिन बेट बांगलादेशाच्या ताब्यात आहे. डॅश डॅश दिवशी इस्रोने लघुग्रहयान SSLV D3 यशस्वी प्रक्षेपण केले, तर कोणत्या दिवशी, 16 ऑगस्ट 2024 या दिवशी. ठीक आहे, पुढे बघा, पहिला राष्ट्रीय अवकाश दिन 23 ऑगस्ट कोणाच्या उपस्थितीत दिल्लीत साजरा करण्यात आला? तर भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. नंतर योग्य जोड्या लावा 2023चे पुरस्कार. तर व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार शिवाजी साटम, व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार दिग्पाल लांजेकर, राज कपूर जीवन गौरव पुरस्कार आशा पारेख आणि राज कपूर विशेष योगदान पुरस्कार एन चंद्रा. या सगळ्या हे ज्या पद्धतीने जोड्या आहेत त्या पद्धतीनेच मी वाचून दाखवले. पुढे बघा, आता हा प्रश्न मी खूप एक्सप्लेन का नाही केला माहिती आहे का? ज्यांनी आधीचे व्हिडिओ केलेले आहेत त्याच्यात हा प्रश्न येऊन गेलेला आहे. मी तिथे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे सांगितलं होतं, म्हणून मी इथे जास्त एक्सप्लेन नाही केलं. पुढे बघा, डिसेंबर 2024 पर्यंतच्या माहितीनुसार भारतात डॅश डॅश इतके रामसर स्थळे आहेत 85. के नटवर सिंह यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? One life is not enough. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, कंपॅनियन ऑफ the order हा डॅश डॅश या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रदान करण्यात आला, तर फिजी देशाचा. रेल्वेचा सर्वात मोठा बोगदा महाराष्ट्रात होणार आहे. सदर बोगदा किती किलोमीटरचा आहे? 23.5 किलोमीटरचा सदर बोगदा आहे. पुढे बघा, नुकतीच जाहीर झालेली राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी कितव्या क्रमांकाची आहे? तर 9व्या क्रमांकाची आहे. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण 2024 नुसार आगामी 10 वर्षात महसुली उत्पन्न डॅश डॅश कोटी इतके अपेक्षित आहे, 30,573 कोटी. पुढे बघा, खालील विधाने लक्षात घ्या आणि वरीलपैकी चुकीचं विधान ओळखा. तर यापैकी एकही चुकीचं नाही. वक्फ विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्यात आले. संयुक्त संसदीय समितीमध्ये एकूण 31 खासदारांचा समावेश. जगदंबिका पाल यांची संयुक्त समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. सगळे विधानं बरोबर आहेत. पुढे बघा, मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाअंतर्गत योजना दूतास प्रतिमाह डॅश डॅश इतके मानधन देण्यात येते, तर 10,000 इतके. पहिला विज्ञानरत्न पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना प्रदान करण्यात आला, तो गोविंदराजन पद्मनाभन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. सगळे विधानं बरोबर आहेत. सरकारी नोकऱ्यांमधील वादग्रस्त आरक्षण प्रणालीवरून सरकारविरोधात झालेल्या हिंसक आंदोलनानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला. प्रोफेसर मोहम्मद युनुस यांची हंगामी सरकारचे प्रमुख म्हणून राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांनी नियुक्ती केली. 1971च्या स्वातंत्र्य युद्धातील सेनानीच्या कुटुंबियांसाठी 30% आरक्षणाला देशभरातून विरोध. सगळे विधानं बरोबर आहेत.
यामिनी कृष्णमूर्ती यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या संदर्भातील विधाने लक्षात घ्या. त्या प्रसिद्ध, सगळी विधानं बरोबर आहेत. त्या प्रसिद्ध भरतनाट्यम कलाकार, त्या मूळच्या आंध्र प्रदेशच्या, तीनही पद्म पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. त्यांचे आत्मचरित्र अ पॅशन फॉर डान्स. पुढे बघा, SC ST आरक्षणातील वर्गीकरणास मान्यता देणारा निकाल कसा लागला? तर 6 विरुद्ध 1 बहुमताचा निकाल. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद 2024 खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? तर भारत या देशात. नंतर ॲक्झिओम 4 काय आहे? तर हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे जाणारे खाजगी अंतराळ उड्डाण आहे. नीट लक्षात ठेवा, काय आहे तर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे जाणारे खाजगी अंतराळ उड्डाण आहे. पुढे बघा, मान्याची वाडी हे राज्यातील पहिले सौरग्राम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यात आहे. 2025मधील 98वे अखिल भारतीय साहित्य संमेलन डॅश डॅश या ठिकाणी होणार आहे, तर दिल्ली या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. पुढे बघा, डॅश डॅश या तारखेदरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्यात आला, तर 1 ते 15 ऑगस्ट 2024 दरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्यात आला. गुगलचे CEO Sundar Pichai यांना डॅश डॅशकडून मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली, तर IIT खरगपूरकडून. भारतातील पहिले धान्य ATM dash dash राज्यात सुरू करण्यात आले, तर ओडिशा राज्यात. UIDAIचे नवे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अमित अग्रवाल यांची. Annabhau Sathe the upholder of Dalit and women literature हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर विश्वास पाटील यांनी लिहिले. FDचे नवीन संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर राहुल नवीन यांची. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीतर्फे तुरीचे वाण विकसित करण्यात आले, ज्याचे नुकतेच नरेंद्र मोदीजींच्या हस्ते राष्ट्राला अर्पण करण्यात आले. तर तुरीचे कोणते वाण? फुले पल्लवी. ठीक आहे, असाही प्रश्न विचारला फुले पल्लवी काय आहे? तर तुरीचं वाण आहे, हे पण लक्षात ठेवा. आलटून पालटून इकडून तिकडून सगळीकडून नीट फेरविचार करून सगळे शब्द काय काय दिले सगळं लक्षात ठेवा, म्हणजे कोणताही प्रश्न आला त्या रिलेटेड तर सुटायला पाहिजे. राज्यातील निवडून आलेल्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांचा कालावधी डॅश डॅश वर्ष करण्यात आला आहे, तर 5 वर्ष. खालील विधाने लक्षात घ्या, <clears throat> बरोबर विधानं ओळखायची. अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहे. माजी भारतीय गोलरक्षक PR श्रीजेशच्या सन्मानार्थ हॉकी इंडियाने त्याची जर्सी क्रमांक 16 निवृत्त केली आहे.
PR श्रीजेशची ज्युनियर हॉकी संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली, बरोबर आहे. डॅश डॅश या राज्यात देशातील पहिल्या डिजिटल कोर्टचे उद्घाटन करण्यात आले. तर केरळ या राज्यात पहिल्या डिजिटल कोर्टचे उद्घाटन करण्यात आले. डॅश डॅश या दिवशी भारतातून सुपरमून आणि ब्ल्यू मून दिसल्या, तर ती तारीख 19 ऑगस्ट 2024. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर सगळी विधानं बरोबर आहे. डायना पुंडोले राष्ट्रीय स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला रेसर ठरली. डायना पुंडोले मूळची पुण्याची आहे. MRF Indian National Car Racing Championship 2024मध्ये तिने हा विक्रम केला. पुढे बघा, स्वित्झर्लंडमधील लुसाने येथे झालेल्या डायमंड लीग स्पर्धेत डॅश डॅश मीटर लांब भाला फेकून नीरज चोप्राने दुसरे स्थान पटकावले, तर 89.49 मीटर. बघा, स्वित्झर्लंडमधील लुसाने येथे काय झालं? डायमंड लीग झाली. किती मीटर लांब भाला फेकला? 89.49 मीटर. कोणी फेकला? नीरज चोप्राने. स्थान कितवं पटकावलं? दुसरं. ठीक आहे, अशा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. 538वा प्रश्न, डॅश डॅश हा दिवस लाडकी बहीण दिन म्हणून साजरा करण्यात आला, तर 17 ऑगस्ट हा दिवस. संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली, KC Venugopal यांची. भारताचे 19वे लष्कर प्रमुख सुंदरराजन पद्मनाभन यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या कालखंडात भारताचे लष्कर प्रमुख होते? 2000 ते 2002 या काळात. डॅश डॅश देशाच्या डॅरियस व्हिसरने एकाच षटकात सर्वाधिक 39 धावांचा विक्रम केला, तर सामोआ देशाच्या डॅरियस व्हिसरने. पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या. इतिहासातील काकोरी ट्रेन घटनेला 9 ऑगस्ट 2024ला 100 वर्ष पूर्ण झाली, बरोबर आहे. 77व्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात शाहरुख खान यास पार्दो ॲला कॅरिरा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कॅबिनेट सचिवपदी TV Somanathan यांची निवड करण्यात आली आणि संयुक्त राष्ट्राच्या न्यूयॉर्क येथील मुख्यालयातील भारताचे नवे राजदूत P Harish. हे सगळी विधानं बरोबर आहेत. पुढे बघा, महादेव मोरे यांच्या संदर्भात 21 ऑगस्ट 2024 रोजी वयाच्या 85व्या वर्षी निधन, बरोबर आहे. ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक अशी ओळख. त्यांची झोंबड ही 1990मधील सर्वोत्कृष्ट ग्रामीण कादंबरी ठरली. त्यांच्या चिताक आणि चेहऱ्यामागचे चेहरे या कथासंग्रहांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार. तर सगळी विधानं बरोबर आहे, एकही याच्यातलं चूक नाही आहे. 2024चा मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार कोणास मिळाला? तर अ, ब आणि ड म्हणजे मनप्रीत सिंह, हुमायूं भट आणि रवी कुमार यांना मिळाला, म्हणजे राम गोपाल नायडू यांना नाही मिळालेला. ठीक आहे, मरणोत्तर कीर्तिचक्र मनप्रीत सिंग, हुमायूं भट आणि रवी कुमार. पुढे बघा, बरोबर विधानं ओळखायची आहे, सगळी विधानं बरोबर आहेत. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला वनबल प्रमुख शोमिता बिस्वास, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक. UPSCच्या नवनियुक्त अध्यक्षा प्रीती सुदान कोणत्या राज्यातील आहेत? तर हरियाणा राज्यातील. देशी गायीसाठीचे देशातील पहिले सेंटर ऑफ एक्सिलन्स सेंटर पुण्यातील कृषी महाविद्यालयातील पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागास दर्जा बहाल केला. यासाठी राज्य सरकारने किती कोटीची तरतूद केली आहे? तर 71 कोटीची. ठीक आहे. देशी गायीसाठीचे देशातील पहिले सेंटर ऑफ एक्सिलन्स सेंटर पुण्यातील कृषी महाविद्यालयातील पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागास दर्जा बहाल करण्यात आला आहे. तर 71 कोटी तरतूद करण्यात आली आहे राज्य सरकारकडून. ठीक आहे. पुढे बघा, अचूक विधाने निवडा. अ आणि ब दोन्ही विधानं अचूक आहेत. अमेरिकेच्या टेक्सासमध्ये महाबली हनुमानाच्या 90 फूट उंचीच्या कांस्य मूर्तीचे अनावरण करण्यात आले. या भव्य मूर्तीचे नामकरण स्टॅच्यू ऑफ युनियन असे करण्यात आले. 549वा प्रश्न, डॅश डॅश येथे पार पडलेल्या महाराजा T20 या स्थानिक क्रिकेटमध्ये एकाच सामन्यात 3 सुपर ओव्हर होण्याचा विक्रम पहिल्यांदाच घडला. कुठे? तर बंगळुरू येथे पार पडलेला. नंतर ऑगस्ट 2024मध्ये भारताचे डॅश डॅश यांनी अमेरिका दौरा केला. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. डॅश डॅश या दिवशी तामिळनाडूतील स्टार्टअप स्पेस झोन इंडिया आणि मार्टिन समूहाने तयार केलेले पहिले रियुजेबल हायब्रिड रॉकेट रुमी 1चे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. तर 24 ऑगस्ट 2024, जेव्हा हा आपण टॉपिक घेतला होता तेव्हा मी सांगितलं होतं, तारीख पण लक्षात ठेवा, 24/8/24 लक्षात ठेवायला सोपी तारीख आहे. ठीक आहे. पुन्हा वाचते, 24/8/2024 या दिवशी तामिळनाडूतील स्टार्टअप स्पेस झोन इंडिया आणि मार्टिन समूहाने तयार केलेले पहिले रियुजेबल हायब्रिड रॉकेट रुमी 1चे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024मध्ये भारताच्या डॅश डॅश या खेळाडूने क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. तर शिखर धवन यांनी. खालील विधाने लक्षात घ्या आणि तीनही विधाने बरोबर आहे. फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डो याने UR Cristiano YouTube channel सुरू केले. 21 ऑगस्ट 2024ला सदर चॅनल सुरू केलं. यूट्यूबच्या इतिहासात प्रथमच रोनाल्डोच्या चॅनलला एका दिवसात 1 मिलियन सदस्य झाले. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, केंद्राची युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधानं ओळखायची, तीनही विधानं बरोबर आहेत. पेंच व्याघ्र प्रकल्पात AI आभासी भिंत उभारण्यात आली. यापूर्वी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातही आभासी भिंत उभारण्यात आली. उद्देश मानव वन्यजीव संघर्ष कमी करणे आणि बफर क्षेत्रातील लोक वन्यजीवांपासून सुरक्षित राहावे. पुढे बघा, खालील विधाने लक्षात घ्या, चुकीचं विधान ओळखायचं आहे तर ड हे विधान चुकीचं आहे, बाकी सगळी विधानं बरोबर आहे. इन्स्टंट मेसेजिंग आणि कम्युनिटी ॲप टेलिग्रॅमचे संस्थापक आणि CEO Pavel Durov यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर कंटेंट मॉडरेशनमध्ये अपयशी ठरल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील आक्षेपार्ह किंवा हानिकारक मजकूर पाहण्याची आणि ती काढून टाकण्याची प्रक्रिया म्हणजे कंटेंट मॉडरेशन होय. हे तीनही विधानं वाचले ते बरोबर आहे. आणि टेलिग्रामची सुरुवात 2012ला झाली, हे विधान चुकीचं आहे, तर 14 ऑगस्ट 2013ला झाली. आणि टेलिग्रामचे मुख्यालय दुबई येथे आहे, हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, पुढे बघा, खडकवासला ते फुरसुंगी दरम्यान बोगद्यातून पाणी नेण्याच्या प्रकल्पास राज्य सरकारने हिरवा कंदील दाखवला. सदर बोगद्याची लांबी किती किलोमीटर आहे? तर 28 किलोमीटर आहे. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधानं ओळखा, तीनही विधानं बरोबर आहे. राज्य सरकारने नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पास मान्यता दिली. यासाठी राज्य सरकारने 7015 कोटी रुपयास मान्यता दिली. या प्रकल्पाचा सर्वाधिक फायदा नाशिक आणि जळगाव जिल्ह्यास होणार आहे. तीनही विधानं बरोबर आहे. सुपर 30 हा अभिनव उपक्रम चालविणारे आनंद कुमार यांची डॅश डॅश देशाच्या पर्यटनाचे राजदूत म्हणून निवड करण्यात आली, तर दक्षिण कोरिया. पुढे बघा, युनिफाईड लेंडिंग इंटरफेस ULIचा उद्देश छोट्या आणि ग्रामीण कर्जदारांना सुलभपणे पतप्रवाह सुलभ आणि सुकर करणे. नवीन घोषणेनुसार लडाखमध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर 7 जिल्हे आहेत. खालील विधाने लक्षात घ्या. चितळे बंधू, दोन्ही विधानं बरोबर आहेत. चितळे बंधू मिठाईवाले यांनी यावर्षी 75व्या वर्षात पदार्पण केलं. चितळे बंधू मिठाईवाले यांनी उत्पादनाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकरला घोषित केले. पुढे बघा, खालील विधाने लक्षात घ्या आणि बरोबर विधानं ओळखायची, चारही विधानं बरोबर आहेत. नौदल दिनानिमित्त 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल विभागाने मालवण राजकोट परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पूर्णाकृती पुतळा सुमारे 43 फूट उंच होता. कल्याण इन ब्रॅकेट ठाणे येथील शिल्पकार जयदीप आपटे यांनी तयार केला होता आणि मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरील छत्रपती शिवरायांचा हा पुतळा ऑगस्ट 2024ला कोसळला. ठीक आहे, चारही विधानही बरोबर आहे. प्रेग्नन्सी बायबल हे पुस्तक कोणी लिहिले? तर करीना कपूर यांनी लिहिले. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवनियुक्त अध्यक्ष जय शहा भारतातील कोणत्या राज्यातील आहे? तर गुजरात. पुढे बघा, खालील विधाने लक्षात घ्या. देशभरातील बरोबर विधाने ओळखायची आहे आणि तीनही विधानं बरोबर आहेत. देशभरात 12 औद्योगिक स्मार्ट शहरे विकसित केली जाणार आहेत. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाद्वारे सरकार 28,602 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून यामुळे 10 लाख लोकांना थेट रोजगार मिळेल. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी येथे औद्योगिक वसाहत उभारण्यात येणार आहे. <clears throat> पुढे बघा, डॅश डॅश कालावधीत जागतिक जलसप्ताह साजरा करण्यात आला. तर 25 ते 29 ऑगस्ट या कालावधीत जागतिक जलसप्ताह साजरा करण्यात आला. पुढे, भारतीय वंशाचे व्यक्ती केवन पारेख यांची डॅश डॅश कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी नियुक्ती करण्यात आली. तर ॲपल कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी केवन पारेख यांची नियुक्ती करण्यात आली. महिला T20 विश्व करंडक स्पर्धेसाठी भारतीय संघाची कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? हरमनप्रीत कौर यांची. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे किती खेळाडूंचे पथक सहभागी झाले आहेत? तर 84 खेळाडूंचे पथक सहभागी झाले आहे. क्वाडची 2024ची बैठक खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? तर अमेरिकेत. खालील विधाने लक्षात घ्या. याच्यातली पहिली 3 विधानं बरोबर आहे आणि चौथं विधान चुकीचं आहे. दिल्लीच्या नवनियुक्त मुख्यमंत्री अतिशी मार्लेना. अतिशी मार्लेना दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री. अतिशी मार्लेना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री. आणि हे सगळे विधानं बरोबर आहे आणि आता जे विधान वाचते ते विधान चुकीचं आहे. 22 सप्टेंबर 2024 पासून त्यांनी दिल्ली मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला, हे विधान चुकीचं आहे. पुढे बघा, नुकतीच 97व्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारतातर्फे लापता लेडीज चित्रपटाची निवड करण्यात आली. या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण? तर किरण राव. DF-41 या आंतरखंडीय क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी नुकतीच डॅश डॅश या देशाने घेतली आहे. तर चीन या देशाने घेतली आहे. खालील विधाने लक्षात घ्या. चुकीचं विधान ओळखायचं आहे, एकही याच्यातलं चुकीचं नाही आहे. श्रीलंकेचे नवनियुक्त अध्यक्ष अनुरा कुमार दिसनायके. श्रीलंकेचे नवनियुक्त पंतप्रधान हरिनी अमरसूर्या. हरिनी अमरसूर्या श्रीलंकेच्या 16व्या पंतप्रधान ठरल्या. अनुरा कुमार दिसनायके श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी अध्यक्ष ठरले. हरिनी अमरसूर्या श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान ठरल्या. ठीक आहे, ही न्यूज जेव्हा कव्हर केली आहे त्याच्यात इन डिटेल सगळं लक्षात कसं ठेवायचं सांगितलं आहे, त्यामुळे मी इथे फास्ट घेते आहे, कारण आपल्याला 100 प्रश्न तरी कंप्लीट करायचे आहे आज.
डॅश डॅश रोजी केंद्र सरकारने अंदमान आणि निकोबार बेटाची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे श्री विजयापुरम असे नामकरण केले. तर 13 सप्टेंबर 2024 रोजी केंद्र सरकारने हे जाहीर केले किंवा नामकरण केले. पुढे बघा, खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. तर वरील सगळे विधानं बरोबर आहेत. भारतातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन अहमदाबाद ते भुज या दरम्यान 16 सप्टेंबर 2024 रोजी धावली. वंदे भारत मेट्रोचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे करण्यात आले. वंदे मेट्रो ट्रेनचा prototype rail coach factory Kapurthala आणि इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नईद्वारे तयार केला जात आहे. हे RCF आणि ICF नेमकं कुठे कसं लक्षात ठेवायचं हे तेव्हा मी सांगितलेलं आहे, ती न्यूज कव्हर केली होती तेव्हा. खालीलपैकी बरोबर विधाने ओळखा. ठीक आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे 2024 पासून 6 जुलै हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे 2024 पासून 6 जुलै हा दिवस जागतिक ग्रामीण दिन म्हणून साजरा करण्यात आला, साजरा करण्यात येणार. 2024 पासून महाराष्ट्रात 1 ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्यात येणार. पुन्हा वाचते, दोन्ही विधानं बरोबर आहेत. युनायटेड नेशन्सद्वारे 2024 पासून 6 जुलै हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून साजरा करण्यात येणार आणि 2024 पासून महाराष्ट्रात 1 ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्यात येणार. पुढे बघा, RBIचे नवीन 26वे गव्हर्नर कोण? तर संजय मल्होत्रा. नुकतेच निधन झालेले सीताराम येचुरी खालीलपैकी कोणत्या पक्षाचे सरचिटणीस होते? तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष V. Ram Subramaniam कितवे अध्यक्ष आहेत? तर 9वे अध्यक्ष आहेत. दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी तयार केले? तर प्रसाद गवळी यांनी. खालीलपैकी बरोबर विधानं ओळखायची आहे. तिन्ही विधानं बरोबर आहे. सिडकोचे नवीन अध्यक्ष संजय शिरसाट, बंदर मंत्रालय brand ambassador Manu Bhaker, narcotics control bureau नवनियुक्त महासंचालक NCB Anurag Garg. पुढे अटल भूजल समृद्ध ग्राम पुरस्कारामध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला? तर कर्हाटे पुणे या ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांकाचा अटल भूजल समृद्ध ग्राम पुरस्कार <clears throat> मिळाला. पुढे महाराष्ट्रातील पहिला सौर प्रकल्प डॅश डॅश या जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर. खालील विधाने लक्षात घ्या. अ, ब, क आणि तिन्ही विधाने बरोबर आहेत. आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंग यांची निवड करण्यात आली. या पदावर निवड झालेले पहिले भारतीय आहेत. नेमबाज म्हणून ते 5 वेळा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाले होते. पुढे 2024च्या अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धेबाबतची विधाने लक्षात घ्या. महिला गटविजेता अरिना सबालेंका, बेलारूस. महिला गटविजेता अरिना सबालेंका, बेलारूस. पुरुष गटविजेता यानिक सिनर, इटली. नुकतीच 23व्या विधी आयोगाची स्थापना करण्यात आली. या विधी आयोगाचा कार्यकाल कोणता आहे? तर 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2027. ठीक आहे, 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2027. पुढे 589वा प्रश्न, सप्टेंबर 2024मध्ये कितवी राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषद मुंबई येथे पार पडली? तर 27वी. रेल्वे बोर्डाचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत? सतीश कुमार हे आहेत. मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली, तर डॉक्टर अविनाश आवलगावकर यांची. अपराजिता विधेयक 2024 खालीलपैकी कोणत्या राज्याच्या विधानसभेत पास करण्यात आले? पश्चिम बंगाल. आदिवासी समाजासाठी महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यात स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे, नाशिक. वरुण 2024 हा युद्ध सराव कोणत्या दोन देशांदरम्यान पार पडला? भारत आणि फ्रान्स. महाराष्ट्रातील पहिले नॅचरोपॅथी कॉलेज कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? तर कोल्हापूर. कोणत्या जिल्ह्यात? तर कोल्हापूर या जिल्ह्यात. नंतर WHOद्वारे जगातील पहिला कुष्ठरोगमुक्त देश म्हणून डॅश डॅश या देशाची घोषणा करण्यात आली, जॉर्डन या देशाची. जीवाश्म पार्क कोणत्या राज्यात साकारले जाणार आहे? तर सिक्कीम या राज्यात. प्रसिद्ध तिरुपती बालाजी लाडू प्रसादाला डॅश डॅश या वर्षी भौगोलिक मानांकन GI प्राप्त झाले, तर 2014 या वर्षी. नंतर 599वा प्रश्न आणि तीनही विधानं बरोबर आहे. स्क्वॉड्रन लीडर मोहना सिंग या एलिट 18 फ्लाईट बुलेट्स स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला फायटर बनली, जी भारताची स्वदेशी made in India LCA Tejas fighter jet squadron चालवते. मोहना सिंग राजस्थान राज्यातील आहे. तिने विधानं बरोबर आहे. आणि आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, डॅश डॅश यांच्या हस्ते महाराष्ट्रातल्या 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला, तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. तर अशा पद्धतीने आपण आज 100 प्रश्न कंप्लीट केलेले आहे. म्हणजे टोटल 1 पासून 600पर्यंत कंप्लीट झालेले आहेत आणि 851 ते 1000 असे कंप्लीट झालेले आहेत. उरलेले काय जे प्रश्न राहिले आहेत ते मी 1-2 व्हिडिओमध्ये कंप्लीट करून घेईल. धन्यवाद.